अमोल माने यांना साहित्य परिषद कोल्हापूर यांच्याकडून राज्यस्तरीय सहकार भूषण पुरस्कार प्रदान, तर सांगली जिल्ह्यातील इतरही पाच शिक्षकांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. न्यूजपेपर गंगाधर साहित्य परिषद कोल्हापूर यांच्या वतीने मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने मराठी साहित्य संमेलन व राष्ट्रीय परिसंवाद परिषद 2024चे आयोजन रोटरी समाजसेवा केंद्र कोल्हापूर या ठिकाणी करण्यात आले होते. या संमेलनामध्ये सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचे संचालक, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ सांगली शाखेचे जिल्हाध्यक्ष तसेच सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीचे सचिव अमोल माने यांना राज्यस्तरीय सहकार भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. संमेलनाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर श्रीपाल सबनीस, निमंत्रक कमलाकर वरटेकर आणि स्वागताध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर स्मिता गिरी यांच्या हस्ते हा पुरस्कार अमोल माने यांना प्रदान करण्यात आला. शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या, शिक्षण व विद्यार्थ्यांप्रती आदर बाळगणाऱ्या सांगली जिल्ह्यातील इतरही पाच उपक्रमशील शिक्षकांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये युवारत्न शशिकांत पाटील, जिल्हा परिषद शाळा हतनूर, तालुका तासगाव, सुधाकर सूर्यवंशी, जिल्हा परिषद शाळा नरवाड, तालुका मिरज, प्रतापराव गायकवाड, जिल्हा परिषद शाळा बांबवडे, तालुका शिराळा, सचिन बामणे, जिल्हा परिषद शाळा काळमवाडी, तालुका वाळवा, संदीप माने, जिल्हा परिषद शाळा तिरमलमळा देशिंग, तालुका कवठेमहांकाळ या शिक्षकांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरवण्यात आले. साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर श्रीपाल सबनीस होते. स्वागत अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर स्मिता गिरी, निमंत्रक कमलाकर वरटेकर व राज्यभरातील निमंत्रक साहित्यिक या परिसंवाद उपस्थित राहून त्यांनी मार्गदर्शन केले. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून अर्जुन हजारे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.